सकाळी साधारण पन्नास एक पक्षी असे आहेत की ते वाट बघत असतात की केव्हा बाहेर येते.
होय काय? अच्छा.
म्हणजे हिच्या आता थोडा वेळ आपण पुढ्यात उभा राहिलो ना तर ती चाटायला सुरुवात करेल.
वा. हम्म. बरोबर.
ते बघा, <laughs>
हे काय? <laughs> वा.
ते गोमूत्राचा अर्क काढण्यात हे आहे डिस्टिलेशन प्लांट. त्यांच्या डायबेटीसच्या गोळ्या काहींच्या कमीही झाल्यात आणि काहींच्या बंद पण झाल्या की त्या भागात त्या परिसरामध्ये माकड येत नाही, उपद्रव देत नाही. तर आता फिरवणारच कोणी नाही आहेत.
मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये आपण श्री कांताभाऊ सरदेसाई वेरवली त्यांची शेती पाहिली होती आणि मी जसं की म्हटलं होतं की तुम्ही त्या व्हिडिओच्या प्रतिक्रियांमध्ये जर का लिहिलं की तुम्हाला कांताभाऊंचं घरसुद्धा बघायचं आहे तरच मी ते घर दाखवीन आणि तुमचा रिस्पॉन्स जो आलेला आहे त्यावरून मी आता ठरवलं की नक्कीच आपण हे घरसुद्धा दाखवूया. या भागामध्ये आपण घराचा परिसर, गोठा आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी घराच्या सभोवतालच्या पाहणार आहोत. इथे फुलझाडं मोठ्या प्रमाणावर आहेत.
ही कमळाची तळी पण आहे छोटी, ह्याच्यात निळं आहे, त्याच्यात लाल आहे.
अच्छा. बर.
असं वेगवेगळ्या ठिकाणी छोटी कमळाची टँक केलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं आहेत.
हम्म. बरोबर.
कारण रोजच्या पूजेला मला शौक आहे अधिक चांगली पूजा करण्याचा.
<laughs>
हे अळूचं पान जे आहे हे अळूवडीसाठी चांगलं पान आहे.
हम्म. अच्छा.
मी विशेषतः सगळ्याच ठिकाणी रंगीत अळू खायचं असतं तसं नाही आहे, पण हे खाण्याचं आहे.
होय. होय.
हां, तर पातळ पान आहे त्यामुळे अळूवडी अतिशय चुरचुरीत होते.
हम्म. बरोबर.
तर काही बियाणं मी काही जणांना दिलं पण लावणाऱ्यांना, कारण सगळ्यांचा समज असा आहे रंगीत अळू म्हणजे खायचं नाही.
बरोबर. हम्म.
तर ते हे मला एक सुधीर तांबे म्हणून होते, त्यांनी ते मला दिलं आणून आणि ते मी जोपासलं.
बरोबर. बरोबर. अच्छा. बरोबर.
त्यामुळे आता कोणाकोणाला देतोही आणि मी त्याचा वापर करतो.
बरोबर. जो घराचा पुढा आहे तो या बाजूला आहे.
पूर्वेला पुढा आहे, घराचा पुढा पूर्वेला आहे असं.
बरं, ही पूर्व दिशा आहे नक्कीच.
आणि पूर्व बाजून हा एंट्रन्स आहे तशा अर्थी, आणि एंट्रन्सवरच हातपाय धुण्याची व्यवस्था आहे.
आणि इथून बरोबर. हो, बरोबर.
घरात येताना आतमध्ये यावं असं अपेक्षित आहे.
हातपाय धुवून आतमध्ये यायचं. बरोबर. बरोबर.
आणि तिथेच बाजूला टॉयलेटची व्यवस्था आहे.
अच्छा.
म्हणजे सामान्यपणे कोणी पाहुणा रावणा कोणी कधी आला आणि त्याची गरज असेल तर तिथल्या तिथे बाहेरच भागू शकते.
बरोबर. तिकडनं. बरोबर. बरोबर.
गरजेनुसार आतल्या व्यवस्था आहेत, तो विषय वेगळा असं.
होय.
हे साधारणपणे समोरचं सभागृह घराच्या विस्ताराच्या ला अनुसंगून हे साधारणपणे पंचवीस बाय चाळीस असं हे बैठकीचं सभागृह आहे, मंडप आहे.
ओके. हम्म. बरोबर आहे. बरोबर. सुरुवातीला मी जेव्हा इथे आलो मगाशी तेव्हा पहिल्यांदा विचारलं हे नेमकं खाली काय आहे, लादी आहे वेगळ्या प्रकारची आणि त्याच्यावर सारवण घातलेलं आहे की काय, तर त्याच्यावर कांताभाऊंनी मला माहिती दिली.
हां हां <laughs> हां
आता आपल्या प्रेक्षकांसाठी एकदा.
नाही, काही नवीन माणसांना मी सांगतो ही गोमल टाईल्स आहे असं सांगतो. तर ही गोमल टाईल्स वगैरे वेगळं काही नसून ही जमीनच केलेली आहे.
बरं.
जा मातीची जमीन, त्याच्यावर सारवण आहे आणि हे विशिष्ट प्रकारे त्याला चौक आखलेले आहेत.
बरोबर.
हे जमीन केल्यानंतर दोरीनं सुरुवातीला करता येतं.
हम्म. अच्छा.
एक हौस म्हणून करण्याचा विषय आहे.
बरोबर.
थोडा फायदा याच्यामध्ये जमीन टिकते चांगली आणि कमी फुटते, ज्याला चीर जाणं वगैरे असा विषय म्हणतात, तो तेवढा फारसा याच्यामुळे होत नाही, त्यामुळे बऱ्यापैकी टिकते.
हम्म. अच्छा. हम्म. ओके. सुंदर प्रकारे जमीनही मातीची, पण कुठेही आपल्याला ते जाणवणार नाही वरून बघताना अजिबात, आणि चालताना सुद्धा असं वाटतं आपण टाईल्सवर चालतोय.
हां, हे विविध कार्यक्रमांसाठी आम्ही वापरतो. मी संघाचा कार्यकर्ता असल्यामुळे काही संघाच्या बैठका, काही संघाचा एखादा वर्ग, काही निवासी वर्ग, काही प्रासंगिक दिवसभराची एखादी बैठक वगैरे असे कार्यक्रम घेतो.
अच्छा. हम्म. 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 अच्छा.
पूर्वी याच ठिकाणी मुलांचे वर्ग चालायचे.
बरं.
संध्याकाळी दोन तासाची अभ्यासिका होती.
अच्छा.
आता वाडीत मुलंच कमी झाली. पूर्वी साधारणपणे बावीस ते पंचवीस मुलं पहिली ते बारावीपर्यंतची इथे अभ्यासाला यायची.
हम्म. अच्छा.
संध्याकाळी सहा वाजता यायचं आणि आठ वाजेपर्यंत अभ्यास करायचा.
हम्म. ओके.
सकाळी संध्याकाळी आल्यानंतर एकदा शुभंकरोती आम्ही घ्यायचो, मी किंवा मिसेस असेल तर त्यांच्या माध्यमात, पण नंतर त्यांची पाठही झाली होती.
बरोबर. बरोबर.
तर तेवढी एक दहा मिनिटाची शुभंकरोती, त्याच्यानंतर अभ्यास दोन तासाचा करायचा आणि अभ्यास संपल्यानंतर साधारणपणे नऊ वाजता परत जायची वेळ असायची.
हम्म. हम्म.
तेव्हा सगळ्यांनी म्हणून संघाची म्हणजे भारतमातेची प्रार्थना म्हणून सगळीजणं घरी जायची.
अच्छा.
तर मुलांचीच संख्या कमी झाली. त्यावेळी पालकांचा आग्रह असा होता की अभ्यासिका कायम चालू ठेवा.
काही इलाज नाही. हम्म.
तर त्याचा आग्रह म्हटलं कारण तरी काय, तर म्हणले आम्हाला दोन तास आरामशीर टी व्ही बघता येतो. <laughs>
बरं. आता जिथे कांताभाऊ उभे आहेत त्याच्या पाठीमागे श्री स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि मी मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा जो सुयोग घडवून येतो आहे, मी जिथे जातोय किंवा मी जिथे जातोय म्हणण्यापेक्षा स्वामी बोलावून घेत आहेत असा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अशा प्रकारचा एक योग आहे हा. आणि त्याच्या बाजूला डॉक्टर हेडगेवार, छत्रपती शिवाजी महाराज आणि गोळवळकर गुरुजी. अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात असलेली हे सर्व महापुरुष आहेत आणि त्यांचे फोटोज स्वाभाविकपणे बऱ्याच कार्यकर्त्यांच्या घरी, स्वयंसेवकांच्या घरी आपल्याला पाहायला मिळतात. काय आहे इथे चौकोनी ही फ्रेम?
ही चौकोनी पूर्वीच्या देवघरातली मंडपी आहे.
आद्ये काकांच्या आजग्यातल्या घरी जो व्हिडिओ केला त्याच्यात सुद्धा त्यांच्या देवघरात वरती ही मंडपी मी बघितली.
हां हां हां. आता देवघराची रचना थोडी बदलल्यानंतर आपल्याला नंतर बघता येईल, पण ही त्याच्यात आता सूट होत नसल्यामुळे आपण इथे लावून ठेवले.
अच्छा. हो. हम्म. बरोबर. पण खूप हेवी आहे एकदम, चा चांगल्या याची.
योग्य हेवी आहे, हां, योग्य ठिकाणी त्याची योजना केव्हा तरी यथावकाश करता येऊ शकेल असं.
बरोबर. बरोबर. आणि दादासाहेब सभागृह हे नाव ह्या सभागृहाला द्यायचं नेमकं कारण काय आहे?
मावळंकर याचं कारण असं की इथे ज्ञाती बांधवांचं संमेलन होतं दोन हजार एकोणीस साली आणि त्यावेळी दोन सभागृह, एक भोजनासाठी आणि एक कार्यक्रमासाठी अशी निर्माण केली गेली.
अच्छा. हम्म. बर.
आणि त्या ह्याच्यात असं लक्षात आलं की इथे दोन सभागृह आहेत तर काही वेगळी वेगळी नावं द्यावीत. तर या सभागृहासाठी आमचे कुला कुलापैकी म्हणजे मा आम्ही कौशिक गोत्री मावळंकर घराण्यापैकी सरदेसाई.
हम्म. बर.
आणि त्यातलं एक नामवंत व्यक्तिवत व्यक्तिमत्व म्हणजे लोकसभेचे स्वातंत्र्यानंतरचे पहिले स्पीकर दादासाहेब मावळंकर.
बरोबर.
ते आमच्या घराण्यापैकी असल्यामुळे आम्ही ह्या सभागृहाला दादासाहेब मावळंकर असं नाव दिलं
हम्म. बरोबर. भारत मातेची सुद्धा प्रतिमा इथे आहे.
आहे. हां, आता वर्ग आणि काही हे चालतं, त्यामुळे इथे दोन फळ्यांची योजना आहे.
आणि अच्छा.
अभ्यासिका पण चालू होती तेव्हाही त्याचा उपयोग होत होता.
हो. होय.
आणि इथे काही गीत लिहिणं, आता ह्याच्यावर प्रार्थना लिहिलेली होती, आत्ता परवा काही साफसफाईच्या दृष्टीने ती पुसली गेली, आता नवीन पुन्हा हां पुन्हा लिहिता येईल असं.
हम्म. अच्छा. होय, थोडीशी दिसते आहे पण. बरोबर.
तर या सगळ्यासाठी किंवा कार्यक्रमाच्या अनुषंगानं काही लिखाण वगैरे करायच्यासाठी या फळ्यांचा उपयोग होतं.
हम्म. बरोबर.
असं थोडक्यात म्हणजे हे आजच्या भाषेत सांगायचं म्हणजे बहुउद्देशीय सभागृह आहे.
<chuckles> बरोबर.
<laughs> हा एक मंत्रजप आहे इथे. याचा उपयोग मी व्हॉट्सॲपवरनं वाचला आणि मी प्रत्यक्ष अनुभवला.
हम्म. बर.
हा जप इथे लावला.
हम्म.
हा जप चालू झाल्यापासून म्हणजे हा रात्री सूर्यास्तानंतर सूर्योदयापूर्वी अशा पद्धतीनं रात्रभर लावायचा.
हम्म. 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 अच्छा.
असा पंधरा दिवस लावला की त्या भागात त्या परिसरामध्ये माकड येत नाही, उपद्रव देत नाही.
बर. होय.
तर हे माझ्या लावल्यानंतर असं लक्षात आलं आहे की त्यानंतर चिकूच्या झाडावर माकड अद्याप आलेलं नाही दोन महिने.
वा.
म्हणजे माकडं परिसरात येऊन जातात पण या कोपऱ्यावर आलेले नाहीत.
हम्म. होय काय?
असं म्हणजे घराच्या परिसरात किंवा त्याच्यानंतर माकडं घरावर उड्या मारून गेली असं झालं नाही.
म्हणजे बरोबर. बरोबर.
मी हा प्रयोग केला आणि त्याचा अनुभव मला असा आला.
गायत्री मंत्र. बरोबर.
हे व्हॉट्सॲपवरनं आलेली माहिती मी अनुभव घेतला आणि त्याचा फायदा झाला असं.
आजमावून बघितले. बरोबर. बरोबर. वा. तुळशी वृंदावन.
हे तुळशी वृंदावन, त्याच्यासोबत गणपती, शंकराची पिंडी, असं जे काय पूर्वेपार आहे ते सगळं जपून ठेवलेलं आहे.
अच्छा. बरोबर.
त्याला बैठक जरा अशी नीट मांडलेली आहे असं.
हम्म. बरोबर. वा.
आता हे सगळे शेतीचे अवजार ह्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी बघायला मिळतील.
बरोबर.
तसं हा इलेक्ट्रिक म्हणजे ह्याच्यावर चालणारा पंप आहे, बॅटरीवर चालणारा फवारणी पंप आहे.
फवारणीचा. बरोबर.
त्याला घिरट म्हणतात, तीही घिरट.
अच्छा, घिरट.
हां, म्हणजे भात भरडायचे, तांदूळ करण्याचं ते हे, हां ते हे आपण चालवूही शकतो, पीठ करण्यासाठी ते जातं.
ओके. हां, म्हणजे घरटणं. बरोबर. बरोबर. आणि ह्याच्यानंतर पीठ करण्यासाठी जातं. बरोबर.
तर ही घिरट आम्ही लावू शकतो, दुर्मिळ आहे.
ओके. पण हे सुद्धा फार आता दुर्मिळ झालेली गोष्ट आहे.
ही आमच्याकडे लावण्याची रचना आहे सगळी, तर आता फिरवणारच कोणी नाही आहेत, त्या सगळ्या जुळवणं हे जरा थोडं कठीण जातं, त्यामुळे आता करत नाही, पण हे सगळं जपून ठेवलेलं आहे असं.
अच्छा. बरोबर. बरोबर. हो. हम्म.
हे एक तशी थोडी पशुपक्ष्यांसाठी केलेली रचना आहे.
अच्छा, बघितलं होतं.
सकाळच्या वेळेला इथे काही आम्ही थोडंसं खान खाद्य ठेवतो, म्हणजे मांजराच्या ह्याच्यात उरलेलं फरसाण असेल, काही सुकं बिस्किट असेल, किंवा काही वेळेला अन्य काहीतरी असं जे काही वे वेळेला आपण खाण्यालायक नाही अशा काही वस्तू असतात, त्या इथे आणून ठेवल्या
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
बरोबर.
पक्षी खातात. मग सकाळी साधारण पन्नास एक पक्षी असे आहेत की ते वाट बघत असतात की केव्हा बाहेर येते.
होय काय? अच्छा.
म्हणजे सकाळी उठून ही एकदा बाहेर आली की तिला ते हातातनं घेऊनच यावं लागतं बाहेर.
बरोबर.
ती सगळी अशी जमा होतात एकत्र आणि त्यांना ते सवय झालेली आता.
बरोबर. बरोबर.
तसं दुपारी एक नैवेद्याचं पान इथे असतं, महापुरुषाचा नैवेद्य म्हणून आम्ही इथे नेहमी ठेवतो.
अच्छा. बरोबर.
तर ती काही काही चिमण्या अशा आहेत की त्या फक्त त्याच्यावरचं दही तेवढंच खातात, काही तांदळाचे दाणे म्हणजे शीतं निवडतात.
होय काय? बरोबर.
असे सगळे प्रकार आहेत. त्यांना ते त्याची सवय झालेली आहे.
बरोबर.
एखाद्या दिवशी नैवेद्याला उशीर झाला तर त्यांची चिवचिव सुरू होते, असं असं पण आहे.
हं. अच्छा. बरं.
हे अनुभव आपणाला त्या ह्याच्यातनं मग येत जातात.
बरोबर.
तसं हे स्वतंत्रपणे पाणघर आहे.
बरोबर. ओके.
हां, ते आता त्या बाजूला बघितलं ते कमळाचं तळं आहे आणि थोडासा शो केलेला आहे वरनं, त्याला शेड काढलेली.
हं. अच्छा. होय.
त्याचा फारसा काही उपयोग आहे असं नाही आहे, पण एक उपयोग असा होतो की झाडाचा पालापाचोळा सगळा जो काही जास्त पडून त्यात खराब होत होतं ते होत नाही.
<chuckles> बरोबर. बरोबर.
हा त्याचा एक फायदा झाला आहे.
बरोबर.
बाकी त्याचा शोच आहे, फार मोठं काही त्याच्यात आहे असं नाही.
बरोबर. होय.
कमळं त्याच्यात फुलं येत असतात.
बरोबर.
हे स्वतंत्रपणे पाणघराची इमारत आहे.
ओके.
याच्यातच विहीर आहे.
हं.
इथे पाच सहा टॉयलेटची व्यवस्था आहे, दोन तीन बाथरूमची व्यवस्था आहे.
होय. बरोबर.
मगाशी जे म्हटलं की काही निवासी वर्गसुद्धा इथे होऊ शकतात.
वर्ग असतात. बरोबर.
सामान्यपणे शंभर जणांचा निवासी वर्ग इथे होतो, अशी रचना आहे.
अच्छा. बरोबर.
एवढ्या व्यवस्था ठेवल्यात. सामान्य आहेत, हायफाय जरी नसल्या तरी आवश्यक गरजेला जेवढ्या आहेत त्या सगळ्या आहेत.
हं. बरोबर.
पाणी विहिरीचं काढून एकत्र सगळ्या बाजूला फिरवलेलं आहे.
हं.
हे पाणी सगळ्या ठिकाणी जातं आणि जिथे जिथे नळ दिसतो त्या सगळ्या नळाला कायमस्वरूपी पाण्याची रचना आहे.
अच्छा. बरोबर. हे पण जुन्या पद्धतीचंच आहे.
जुन्या पद्धतीचं गोल टाकी, दगडाची पूर्ण एका दगडातली ती टाकी आहे. ही सामान्यपणे भांडी घासण्याची जागा आहे, त्यामुळे इथे दोन तीन नळाची व्यवस्था अशी ठेवलेली आहे.
बरोबर. अच्छा. बरोबर आणि तिकडे पाट सोडलेला आहे बागेत.
हा पाटानं हे सगळं पाणी बांधलेला पाट आहे. ही पाणी तापवण्याची व्यवस्था आहे, ही लाकडाची जळावाची व्यवस्था आहे सगळी.
हो. ओके.
आणि अनावश्यक जे काही साहित्य आहे जे घरात आत्ता उपयोगाचं नाही पण केव्हा तरी लागेल असं सगळं आम्ही ह्याच्यावर आणून टाकतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हे भात जोडणीचं मशीन आहे.
होय.
हे आत्ता पुढच्या म्हणजे त्या सीझनपर्यंत काम नसल्यामुळे आपण इकडे आणून ठेवलं आहे.
अच्छा.
हे इलेक्ट्रिक मोटर आहे त्याला आणि याच्यावर भात जोडणीचं सगळं काम होऊन जातं.
हं. बरोबर.
ते टॉयलेट आहेत एका बाजून एकत्र आणि ही विहीर आहे, ह्याच्यावर हा पायऱ्हाट आहे.
हं. बरोबर. ओके.
पायऱ्हाटीची रचना जी आहे तशी आपण ठेवले.
ओ.
सध्या फक्त काढता येत नाही पाणी, कारण त्याला जी माळ म्हणतात त्याला जे बांधलेले मोघे असतात ते सगळी तुटले, त्यामुळे आत्ता सध्या प्रत्यक्ष पाणी काढण्याचं काम बंद आहे.
हं. बरोबर. अच्छा.
आता ह्या ह्याचं पाणी थोडं पुढे कमी पडतं म्हणून इथेच विहीर बांधावी असं चाललं होतं, पण याच विहिरीत खाली जायचं हे सगळं डिस्ट्रॉय करायला लागणार होतं.
बरोबर. अच्छा. बरं. हो.
मग हे सगळं बिघडवण्यापेक्षा इथे नैसर्गिकरित्या ग्राउंड लेवल पण कमी मिळाली, अधिक खाली जाता आलं, त्यामुळे नवीन स्वतंत्र विहीर बांधून त्या विहिरीचं पाणी शेतासाठी अधिक वापरता येतं.
हं. बरोबर. बरोबर. होय. अच्छा.
आणि या बाजूनसुद्धा पाण्याचा वहाळ आहे.
अच्छा.
घराच्या दोन्ही बाजून पाण्याचे वहाळ असल्यामुळे त्यांना पाणी आलं की विहिरीला पाणी पुरेसं होतं.
होय. होय. इथे दिसतंय. बरोबर.
असं हां, इकडे जे सांडपाणी जातं त्याच्यावर काही पोफळी, काही अननसं, काही नारळी वगैरे अशी लागवड आहे.
हम्म.
पण इकडेही जुनी झाडं बऱ्यापैकी सांभाळून ठेवलेली आहेत.
बरोबर.
काही कोकमची आहेत, सागवानाची आहेत, आवळ्याचं झाड आहे, फणसाचं झाड आहे.
हम्म. बरोबर.
बऱ्यापैकी ही सगळी झाडं अशा पद्धतीने इकडे राखून ठेवलेत.
बरोबर.
इथे बऱ्यापैकी शेतीची अवजारं सगळी इथे असतात, दुरुस्ती असते आणि दुरुस्तीसाठी किमान कायम ज्या काय सहज लागणाऱ्या गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या माझ्याकडे इथे आहेत.
अच्छा. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि बऱ्यापैकी किरकोळ दुरुस्ती ही सगळी मी इथे करतो.
बरोबर.
मेजर काही प्रॉब्लेम आला तर मग मेस्त्रीकडे जायचं.
बरोबर.
तसं हा इथे गोमूत्राचा अर्क काढण्याचा हे आहे डिस्टिलेशन प्लांट.
अच्छा.
याच्यामध्ये गोमूत्र एक साधारणपणे पाच लिटर गोमूत्र एका वेळी राहतं.
बरोबर.
गॅसवर याची रचना होते आणि साधारणपणे तीन ते चार तासामध्ये दोन लिटर अर्क तयार होतो.
बरोबर. अच्छा.
गोमूत्राचा अर्क तयार करण्याचं काम मी करतो.
बरोबर.
गोमूत्र अर्क हा विशेषतः औषध म्हणूनच वापरला जातो,
अच्छा. थेट म्हणजे तो पोटात घेण्यासाठी.
थेट पोटात घेण्यासाठीच तो आहे आणि ज्यांना रोजचं ताजं गोमूत्र मिळत नाही त्यांच्यासाठी त्याचा उपयोग होतो.
बरोबर. अच्छा.
विशेषतः डायबेटीससाठी फार चांगला हा आहे.
बरोबर.
आणि गोमूत्र अर्क हा साधारणपणे कफ, वात आणि पित्त ह्या तीन जे हे आहेत हे शरीरामध्ये नवीन काहीतरी आजार निर्माण करण्याचं काम करतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांची प्रमाणं जी काही बदलली, वात जास्त झाला तरी त्रास होतो, कफ जास्त झाला तरीही त्रास होतो, पित्त वाढलं तरीही त्रास होतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर हे नियंत्रित ठेवण्याचं काम गोमूत्र अर्क करतो किंवा गोमूत्र करतो.
बरोबर. बरोबर.
पण ताजं गोमूत्र सगळ्यांनाच उपलब्ध होतं असं नाही, त्यामुळे गोमूत्र अर्क हा आता अलीकडेच्या काळात प्रिकॉशन म्हणून घेतला जातो की व्याधी निर्माणच होऊ नये अशासाठी त्याचा अधिक उपयोग होतो.
बरोबर. बरोबर. हम्म. अच्छा. बरोबर. बरोबर. आता गोमूत्र ज्या
आणि ज्यांनी सलग सहा महिने गोमूत्र अर्क घेतला आहे त्यांच्या डायबेटीसच्या गोळ्या काहींच्या कमीही झाल्यात आणि काहींच्या बंद पण झाल्यात.
हम्म. बरोबर. आता
ज्याचा प्राथमिक स्टेजमधला असलेला डायबेटीस हा गोमूत्र अर्कानं पूर्णपणे बंद झालेला आहे.
हम्म. अच्छा.
असं
बरं, आता गोमूत्र ज्या गोधनापासून आपल्याला मिळतं ते आपण बघायला जाऊया.
हां, बघायला जाऊया. ही ही गायींसाठी उन्हाळी काही वेळेला बांधून बाहेर ठेवायला लागतात, तर त्यांच्यासाठी ही बांधण्याची व्यवस्था आहे.
इकडे पण व्यवस्था केलेली आहे बांधायची. बरोबर. बरोबर.
इकडे ह्या सगळ्या भागाला घर परडं असं आम्ही म्हणतो.
हम्म.
आणि मग याच्यात काही वनौषधी ज्याला म्हणतात करंज आहे किंवा अन्य काही कुडा आहे आणि अशा काही औषधी वनस्पतीसुद्धा ह्याच्यात सांभाळलेल्या आहेत.
हम्म. अच्छा. बरोबर.
वेगवेगळ्या काही आहेत, काहींची नावंही मला माहिती नाही आहेत, असं पण आहेत.
बरोबर.
काही वेली असतात की त्यांचा गुरांसाठी, जनावरांसाठी वगैरे काही वेळेला उपयोग होतो, तर अशाही आहेत.
हम्म. बरोबर.
ह्याच्यात अशी एक छोटीशी ही आहे की त्याला अलई अलईची वेल असं म्हणतात, त्याला काटेही नसतात.
अच्छा. ओके.
सामान्यपणे ही हीच ती आहे अशा प्रकारची.
बरं.
ही तोंड आल्यानंतर ह्याची पानं चघळली की तोंड दोन दिवसात बरं होतं.
होय. अच्छा.
ती म्हणजे त्याला उग्र वास किंवा असं काही नाही आहे.
बरं.
चघळायला त्याला चव अशी म्हणतात तर काहीच नाही आहे, कडू नाही आहे, गोड नाही आहे, पण ती चघळायला बरी वाटते.
हो. हो. बरोबर.
हा गाईंचा गोठा.
हम्म.
या गोठ्यामध्ये असलेलं हे आमचं गोधन.
वा.
<laughs> हिचं नाव यमुना.
यमुना.
हां, ही कोकण गिड्डा जातीची गाय आहे.
कोकण गिड्डा.
हां,
म्हणजे कशी त्याची फरक काय दोन जातीतला आपण आता करायचा?
फरक म्हणजे ही उंची लक्षात येईल.
अच्छा.
आणि हे कोलं वगैरे ही अशी रचना कोकण गिड्डा म्हणजे आपली गावठी गाय ज्याला म्हणतात आपण आपल्याकडे, ती ही असं.
बरोबर. बरोबर. बरं.
त्यानंतर ही खिलार आहे.
हो.
आता रंग पांढरा नाही आहे हिचा, हे खरं आहे, पण ही जात खिलार आहे.
अच्छा. बरं.
हे बाकीचं सगळं बनणार त्यातले जाणकार आहेत ते म्हणतात ही खिलार आहे असं.
ओके.
तशी ही पण खिलार आहे.
हम्म.
ह्या गाईचं नाव आहे बाबी, हिचं नाव आहे राधा असं,
बाबी. बरं. यमुना, बाबी, राधा,
राधा. त्याच्या पुढची आहे ही जनी.
जनी.
हां, ही त्या यमुनेची पाडी आहे.
होय.
आता गाभण आहे, दोन वर्ष झाली, अडीच वर्ष झाली साधारणपणे, तीन सव्वा तीनाव्या वर्षी ती म्हणजे वि विणार असं.
अच्छा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ही छोटी पाडी आहे, ही आत्ता दूध पिणारी पाडी आहे, हिला आठ महिने झाले.
अच्छा. बरं. वा.
हिचं नाव आहे दुर्गा.
दुर्गा.
हां, आणि ही खिलार गाय दुर्गाची आई, तिचं नाव आहे गंगा.
वा. सुंदर. मस्त.
हिचं नाव आहे, ही छोटी पाडी आहे, ही पण दहा महिन्याची आहे, हिचं नाव आहे मंगल.
हम्म. हम्म. मंगल. वा.
आणि तो पाडा आहे, ती जी यमुना गाय म्हटली तिचा तो पाडा, त्याचं नाव आहे श्याम.
अच्छा. अरे वा. श्याम.
हां, आणि पहिलं गोठ्यात आल्या आल्या जो पाडा होता त्याचं नाव आहे राम.
वा. हां. अरे वा.
हां,
राम आणि श्याम एकदम आणि कॉर्नरला आहेत दोघंही.
राम आणि श्याम अशी जोडी आहे. हां, कॉर्नरला आहे, दोन बाजूला दोन आहेत असं.
वा. खूपच सुंदर.
हां
आणि प्रत्येक गुरांची नावं जी तुम्ही सांगितलीत त्यावरून आपण किती जोडले गेलेलो आहोत <laughs> हे लक्षात येतं.
हां हां, हे लक्षात येतं. <laughs> म्हणजे हिच्या आता थोडा वेळ आपण पुढ्यात उभा राहिलो ना तर ती चाटायला सुरुवात करेल.
वा. हम्म. बरोबर.
ते बघा.
हे काय. <laughs> वा.
<laughs> असं ही अशी सगळ्यांची सवय आहे असं.
बरोबर. बरोबर.
आता माझी त्यांना सवय इतकी झाली आहे की रानातसुद्धा मी बोलावली की ती जवळ येतात, काही जण हंबरतात, त्यांना सवय.
हां. अच्छा.
आता मी सकाळी गुरं मला लावून मी घराकडे आलो आणि परत मला दिसली नाहीत, म्हणून मी या म्हटल्यावर एक पाडा त्यातला हंबरला, म्हणजे म्हटलं आहेत जवळ आहेत असं.
हम्म. बरोबर. येस.
तर तशी या सगळ्यांना चांगली सवय आहे.
बरोबर.
हा राम.
वा.
<laughs>
राम.
बरं, ओळख नाही म्हटल्यावर जरा बुजला.
हां, ओळख नाही म्हणून जरा हे करतो, पण असं आहे, हातबीत फिरवलं की मग त्याला चालतं तशा अर्थी.
बरोबर आहे. हो. हम्म.
त्याला अंदाज मिळत नाही कोण आहे आणि काय आहे असं.
ओळख नाही त्यात नाही, बरोबर.
थोडासा बुजरा आहे. तर ही गोबर गॅसचं शेण कालवण्याची ही रचना आहे.
हम्म. अच्छा.
इथेच भरायचं, इथे ओतायचं, नळाच्या पाण्यानं ते कालवलं की गोबर गॅसपर्यंत जातं आहे.
बरोबर. बरोबर.
ही पाण्याची रचना त्यांच्यासाठी आहे.
बरोबर.
बाहेर जाता येता इथे पाणी पिऊन ती आत जातात.
बरोबर. बरोबर.
आणि हा गोबर गॅस, गोबर गॅसचा तो टँक, आणि त्यातनं स्लरी बाहेर पडते, ती सगळी शेतासाठी वापरली जाते.
हम्म. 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 अच्छा. ओके.
हे जे पातळ शेण खाली जातं त्याचं वरचेवर त्याची विल्हेवाट लावली जाते.
बरोबर. ओके.
असं
मग वाघाचा उपद्रव गुरांच्या दृष्टीने कितपत? वाड्याचा बंदोबस्त असल्यामुळे काय प्रश्न येत नाही.
असतो, केव्हा तरी फेरा येतो. हां, तो पुरेसा बंदोबस्त केलेला आहे. हां, म्हणजे तो करावाच लागतो.
अच्छा. बरोबर.
रात्रीच्या वेळी बाहेर गुरं ठेवणं हे सोयीचं नाही आहे, त्यामुळे तशा अर्थी पक्का बंदोबस्त हा रात्रीच्या वेळेसाठी तरी गरजेचाच आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
दिवसा वाघ फिरतो असं नाही आहे.
बरोबर. पानं केवढी मोठी मोठी आहेत पानं.
हो, आता पानं मोठी आली नवीन. हा कवळ तोडणीचा फायदा आहे.
हां.
कवळ तोडणी सागवानाला तरी अत्यावश्यकच आहे.
बरोबर.
सागवानाची जर कवळ तोडणी केलीच नाही वर्षातनं एकदा, तर ते झाड कसं तरी वाढत जातं आणि मग चांगलं जे आपणाला इमारती लाकूड हवं आहे ते त्याच्यातून मिळतं असं नाही, असं होतं.
हां. बरोबर. अच्छा. हम्म. बरोबर. इथून बेड आहे काय आत जायला?
हां, इथून हे बेड आहे
हम्म. ओके.
दोन बाजून. आत्ता आपण मगाशी मागच्या बाजूनं वाड्यात आलो, इकडे आलो की हे पुढच्या बाजूने येणार असं होतं.
होय. बरोबर. आपला प्रयत्न होता की खरं म्हणजे कांताभाऊंचं घर तुम्हाला आतमधून दाखवायचं. पहिल्या व्हिडिओला तुम्ही जो उदंड प्रतिसाद दिलात आणि प्रतिक्रिया लिहिल्यात त्यातून मला खूप इच्छा होती की आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये हे घर दाखवायचं आहे, परंतु कांताभाऊंचं साम्राज्य इतकं विशाल आहे आणि वयाच्या पासष्टाव्या वर्षी हा माणूस हे अगदी लिलया सांभाळतो, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल, मला खात्री आहे. आपण तिसऱ्या आणि अंतिम भागात शंभर टक्के कांताभाऊंचं घर आतमधून पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.